ज्याच्या जवळ जे असतं ते तो दुसऱ्याला देत असतो. ज्याच्याजवळ, जो दुसऱ्याला मान देत असतो तो सन्माननीय असतो. शब्द लक्षात आहेत का? जो दुसऱ्याला मान देत असतो तो सन्माननीय असतो. जो दुसऱ्याला प्रेम देत असतो तो प्रेमळ असतो. ज्याच्याजवळ जे आहे ते तो दुसऱ्याला देत असतो. एक मुलगा होता शंकर नावाचा. तो नेहमी दुसऱ्याला म्हणायचा, "तू लय वाईट आहेस." ज्याला भेटेल त्याला काय म्हणायचा? "तू वाईट आहेस, तू वाईट आहेस, तू वाईट आहेस." मित्रांना सगळ्या वाईटच. वडिलांना म्हणायचं, "तू वाईटच आहेस." आईला म्हणायचा, "तू वाईटच आहेस." मग आईच्या लक्षात आलं की हा नेहमी नेहमी दुसऱ्याला वाईटच म्हणतोय, आपण ह्याची सवय घालवली पाहिजे. त्याला म्हटलं, शंकरच्या आईनं शंकरला म्हटलं, "अरे शंकर, आपल्या शेजारी एक डोंगर आहे की नाही, गावाच्या शेजारी, तिथं जा आणि त्या डोंगराला जाऊन सांग तो डोंगर कसा आहे ते." तो गावातनं गेला डोंगराजवळ. उन्हाळ्याचे दिवस होते, डोंगरावर गवत वगैरे नव्हतं, वाळलेलं होतं. त्याला डोंगर जरा खराब दिसला आणि तो डोंगराला म्हणाला, "तू खराब आहेस." काय म्हणाला? तिकडून परत ऐकू आलं. काय म्हणाला? "मी चांगला आहे." बरोबर आहे का? परत त्यानं मोठ्यानं म्हणला, "तूच खराब आहेस." तिकडून परत आवाज आला, "तूच खराब आहेस." त्यानं विचार केला बऱ्याच वेळा, आता असं काय व्हायलंय? थोड्या वेळ थांबला, त्याला राग आला असा. परत त्यानं थोडं शांत बसला आणि पुन्हा म्हणला, "तू चांगला आहेस." तिकडून आवाज आला, "तू चांगला आहेस, तू खूप चांगला आहेस." तिकडून आवाज आला, "तू खूप चांगला आहेस." तो आनंदात उड्या मारतच घरी आला. आईला म्हणला, "आई, तू खूप चांगली आहेस." पप्पाला म्हणला, "तू खूप चांगला आहे, तुम्ही खूप चांगले आहात." सगळ्या मित्रांना म्हणू लागला, "तुम्ही खूप चांगले आहात." आणि परिवर्तन झालं. त्याला सगळेजण छान बोलू लागले, त्याला मित्र मिळाले आणि त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन झालं. मग तुम्ही सुद्धा काय बघायचं दुसऱ्याचं?